मी आपल्या हक्काची, सेवा आपल्या विश्वासाची. Patoda super express.
यवलवाडीत महाराष्ट्र दिनानिमित्त सरपंच सौ विजया नागरगोजे यांच्या हस्ते ध्वजारोहण आणि कामगार दिनानिमित्त ज्येष्ठ नागरिकांचा गौरव संपन्न. महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधत येवलवाडी ग्रामपंचायत कार्यालयाच्या प्रांगणात सरपंच सौ विजया किशोर नागरगोजे यांच्या हस्ते तिरंगा ध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजारोहणानंतर राष्ट्रगीत व जय महाराष्ट्राच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. या कार्यक्रमानंतर जागतिक कामगार दिनानिमित्त गावातील ज्येष्ठ नागरिकांच्या ग्रामपंचायतीच्या वतीने फेटा बांधून सन्मान करण्यात आला. गावाच्या प्रगतीत योगदान देणाऱ्या मान्यवरांना समाजासमोर गौरविणे ही आनंदाची बाब असल्याचे मत सरपंच सौ नागरगोजे यांनी यावेळी व्यक्त केले. कार्यक्रमास ग्रामसेविका, ग्रामपंचायत सदस्य, शाळेतील शिक्षक, विद्यार्थी, महिला बचत गटाच्या सदस्या व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दिनाचा, महाराष्ट्र दिनाचा, कामगार दिनाचा, कामगार दिनाचा. विश्राम.
मी सरपंच या नात्याने गावामध्ये इथून पाठीमागेही भरपूर कामं केलेले आहेत आणि इथून पुढेही कामं करण्याची माझी खूप इच्छा आहे. पण माझ्या सदस्यांनी मला पाठीमागं ओढण्याचे प्रयत्न केले, पण त्यांना माझी एक विनंती आहे, सर्वजण मिळून मला पाठीमागं ओढू नका, मला पुढं जाऊ द्या आणि तुम्हीही माझ्या पाठीमागं चला आणि सहकार्य करा. आपण गावाचा विकास करू, सर्व गाव आपल्या पाठीमागं चलन. आपण गावाला, आपण गावचे मेन माणसं आहोत, त्याच्यामुळं आपण वाईट काही करू नाही, आपण चांगलं करण्याची हे करावी.
आपल्या सरपंचच्या काळात काही कामं तुम्ही सांगू शकतात का केलेले?
पिऊन ब्लॉकचे रस्ते केले, मशानभूमी केली, विहिरीचं काम केलं, जलजीवन विहिरीचं काम केलं, चार कोटीचा सिमेंट सिमेंट रस्ता केला, सभामंडप केला, ग्रामपंचायतची इमारत मंजूर आहे.
असे भरपूर कामे अ, येवलवाडीच्या काळात ह्यांचं किशोर नागरगोजे व त्यांच्या पत्नी यांच्या या दोन आ- वर्षाच्या काळामध्ये भरपूर विकासाची कामे झालेली आहेत व पुढील राहिलेल्या कालखंडामध्येही जो येवलवाडीचा विकास राहिला आहे तो पूर्ण क करण्याची ग्वाही सरपंचपती किशोर नागरगोजे यांनी दिलेली आहे.
या ध्वजारोहणाच्या कार्यक्रमासाठी आपल्या ग्रामपंचायतच्या ग्रामसेविका भालेरावताई तसंच माझ्या स्वीट पत्नी येवलवाडीच्या प्रथम नागरिक सरपंच विजया किशोर नागरगोजे, तसेच माजी ग्रामपंचायत सदस्य, माजी उपसरपंच, ज्येष्ठ नागरिक या सर्वांनी आज या ध्वजारोहणाला उपस्थिती दर्शवली, त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक असे आभार मानतो. आणि शाळेवर आता शिक्षक लोकांना विचारा, आठ लाख खाल्ले, दहा लाख खाल्ले, आठ लाख रुपयाचं साहित्य एकोणीसशे एकोणनव्वदला येवलवाडी ग्रामपंचायत विभक्त झाली. ते शाळेवर जर गेलं तर सर न उठून उभं राहायचं आणि त्या खुर्चीवर आम्ही बसायचं. सर परिस्थिती होती का नव्हती? कुठे गेले सर? परिस्थिती होती का नव्हती? वीस पंचवीस वर्षाची खुर्ची सुद्धा नव्हती तुमच्या शाळेमध्ये. आणि त्याची साहित्य दिलेलं आहे तुम्हाला, त्याच्या सगळ्या व्यवस्थित ताबा पावत्या ते आम्हाला द्या. इथून पुढे तुमच्या शाळेसाठी सहकार्य करू. प्रथम सरपंच झाल्यावर जनता दरबार घेतला होता आणि त्या जनता दरबारामध्ये जेवढ्या समस्या नागरिकांनी मांडल्या होत्या त्या प्रामाणिकपणे ह्या दोन वर्षामध्ये सोडवल्या. पण कसं असतं, समज गैरसमज होत असतात, राजकारण असतं, राजकारणामध्ये हे चलतच असतं. परंतु ह्या मायबाप जनतेने पुन्हा एकदा जसं भगवान बाबाला नारायणगडावरून हाकलून दिलं आणि त्यांनी भगवानगड बांधला आणि भगवान बाबाचे दोन गड झाले, तसं पाच वर्षात माझ्या बायकोला डबल सरपंच होण्याची संधी मिळाली त्यांच्यामुळं. त्याच्यामुळं त्यांचा पण आभारी आहे मी. हा, कुठंतरी काहीतरी हे झाल्याशिवाय सोनं असतं, सोन्याला घासावं लागतं, कसावं लागतं, तेव्हा त्याची चमक काय ती कळत असती. आणि ती चमक नक्कीच तुमच्यामुळं मला डबल सरपंच होण्याचं योग आला, त्याच्याबद्दल आणि माझा कोणाला विरोध नाही. आज ही जाहीरपणे सांगतो की सहाची सहा अविश्वास आणलेले सदस्य, माझ्याबरोबर राहिलेले दशरथनाना सदस्य आणि सरपंच, या आठ जणांनी गावच्या विकासासाठी अजून बी एकत्र यावा. वेळ गेलेला नाही. घरात भांडण होतं, बाप लेकाचं भांडण होतं, नवरा बायकोचं होतं, भावाभावाचं होतं, तसं एक राजकीय भांडण होतं. आपण काही स्टेट प्रॉपर्टीसाठी भांडलो नाहीत, एकामेकाच्या रानात आवतं घातले नाहीत, कुणी कुणाला घालून बी देऊ शकत नाही. आणि जनतेच्या जीवावरची लढाई असती, ती दोन वेळेस लढण्याचा योग आला आणि दोन्ही वेळेस जनतेने त्याच्यामध्ये माझ्या बाजूने कौल दिला. तरी गावच्या विकासाच्या किंवा सर्वसामान्यांच्या कुठल्या कामावर आपल्या राजकारणाचा परिणाम होऊ नये. आणि जे झालं ते गेलं, एकोणतीस तारखेला संपलं ते. आपलं गाव आहे, आपण हे तुमच्या आठ जणांवर जबाबदारी आहे. सगळेजण समोरासमोर या, बसा, तुमचे काम चालू करा. कारण की आपल्या भांडणामध्ये गेली पंचवीस वर्ष जे मागं घडलंय ते आपल्याला पुढे घडून द्यायचं नाही. कारण की येवलवाडी गाव हे एक आदर्श गावाच्या दिशेने आपल्याला न्यायचंय. आणि त्या पद्धतीने नक्कीच माझी पत्नी तुम्हाला सहकार्य करील आणि तुम्ही सुद्धा तिला सहकार्य करा. ती बी तुमची बहीणच आहे, त्याच्यात बी काही भगिनी येतात, काही आईच्या वयाच्या ग्रामपंचायत सदस्य येतात. वार्षिक मिटिंगला या, ग्रामसभेत या, तुमचे प्रश्न मांडा, तुमच्या वार्डातले कामं आणा, तुम्ही कामं सुचवा. आणि जर त्या कामात जर काय तुम्हाला गलफोडा आला तर स्वाभिमानाने इतके लोक गोळा करा, मंदिरापुढे बोलून घेऊन बोटाने हाना, हे काम का होत नाही म्हणून. पण चुकीचं काम होणार नाही, चुकीचं काम कुणाचंच होणार नाही, बिलकुल होणार नाही. पद गेलं तर चालेल, पण पद जाऊन देणार नाही. एवढा शब्द देतो आणि थांबतो.
वाटा पोरांनी करा.
या ठिकाणी आत्ताच आपले किशोरजी नागरगोजे यांनी सुचवल्याप्रमाणे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य सर्व या ठिकाणी त्यांनी नामनिर्देशन केलेलं आहे आणि त्यांची पुनश्च विनंती आहे गावकऱ्यांना की कसल्याही प्रकारचं चुकीचं काम होणार नाही आणि होऊन देणारही नाही. या प्रकारे सर्वांनी एकत्रित येऊन सर्वांनी एकत्रित येऊन परत आपला ग्रामपंचायतचा जो कारभार आहे तो व्यवस्थितपणे आपण सर्वजण मिळून पार पाडू अशी या ठिकाणी आज महाराष्ट्र दिनानिमित्त त्यांनी शपथ घेऊन सर्वांच्या साक्षीनं शपथ घेऊन सांगितलेलं आहे की गावचा विकास हा सर्वांगीण विकास आहे आणि सर्व या विकासाच्या बाजूने उपस्थित राहा आणि एकत्रित येऊन आपल्या येवलवाडी ग्रामपंचायतचा विकास करा. ज्यांचे कुणा ज्यांचे कुणाचे काही कामं असतील कुणालाही कसल्याही प्रकारचा या ठिकाणी नकार भेटणार नाही. सर्वांचे या ठिकाणी कामं केली जातील. फक्त या ठिकाणी समोर आपल्या ग्रामपंचायतच्या सरपंचा म्हणजे ग्रामपंचायतमध्ये येऊन जी काही आपापले प्रश्न असतील ते मांडावेत आणि या ठिकाणी ते प्रश्न सोडवण्याचं काम आपल्या ग्रामपंचायतचे सरपंच सौ विजया किशोर नागरगोजे हे करतील अशी या ठिकाणी सरपंचपती किशोरजी नागरगोजे यांनी ग्वाही दिलेली आहे. यानंतर आमचे.
महाराष्ट्र दिन आणि या महाराष्ट्र दिनानिमित्त आपल्या येवलवाडी ग्रामपंचायतचं ध्वजारोहण आत्ताच आपल्या येवलवाडी नगरीच्या सरपंच सौ विजया किशोर नागरगोजे यांच्या हस्ते अगदी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये संपन्न झालेलं आहे. आणि वास्तविक आता मला एक म्हणायचं आहे की आत्ताच किशोरने सांगितलं की झालं गेलं विसरून जा, गेलं जे झालं ते गंगेला मिळालं. या न्यायानं इथून पुढे जो आपल्याला येवलवाडीसाठी विकास करायचा आहे तो सर्व आठ जणांनी मिळून करायचा आहे. नव्हे, हे आठ जण आपण दिलेले आहेत जनतेनं, त्यामध्ये आपणही सहभागी झालं पाहिजे. आता हे आभार प्रदर्शनामध्ये बोलायला नको आहे, परंतु एक दोन शब्द मी बोललो. परंतु या ध्वजारोहणासाठी गावातील सर्व ज्येष्ठ नागरिक, मेंबर, माजी मेंबर, महिला भगिनी, बंधू या हजर राहिल्या आणि इथून पुढच्या विकासाला सर्वांनी सहकार्य करावं असं मी भाऊबाबांच्या चरणी आणि त्यांच्या साक्षीनं सर्वांना विनंती करतो. आणि कुठलाही आस न बाळगता सर्वांनी सहकार्य करावं असं मी सर्वांना विनंती करतो. आणि सर्वजण या कार्यक्रमाला हजर राहिलात त्याबद्दल ग्रामपंचायतच्या वतीनं मी सर्वांचं हार्दिक हार्दिक असं अभिनंदन करतो, आभार मानतो आणि कार्यक्रम संपला असं जाहीर.